मम्मी मी
काय ग कारभारी?
पडशील देखल वर
अयो आमची स्वरा काम करती लागा.
पडशील.
पॅन्ट निघाली खाली, पॅन्ट निघाली खाली.
जरा भाकरी कर म्हणजे सकाळ होते. कपडे घे ना खाली.
सर पडेल.
ही तर भाकरीचं ठेव तिथं. भाकरी शिर्डीला सकाळ चारा ठेव. हा ठेव.
गॅसवर होती का ताई?
असू द्या आता.
काय ताई काय काय कारभारी?
पातेले गिरं बाळा.
स्वयंपाकाची तयारी चालली बरं का, जल जल तयार चालली.
पप्पा पाते पप्पा
मग काय तर तुम्हाला भुका लागले ती
हा द्या. कालू काय करतीय?
करते आता काहीतरी मिरच्या चटणी काहीतरी करायचं.
काय ठेवले?
काय करायचं
काय लागा सकाळी काय म्हणली तुम्हाला?
काय
काय संध्याकाळी भाजी करणार आहे?
काय म्हणलं? हरभऱ्याची भाजी आणलेली की मग मी ते ते हो काय तर दिवशी तर इकडे बघ हो काय इथं डब्यावर ठेवली.
हा आणि कधी करणार मग? कुठे?
हो काय इथं खाली डब्यावर मोठं हा ते अख्खं ताट
शिव हो का हरभराची भाजी किती आणली बाय का यो
गोळा आणलाय
पडेल नको.
भाजीच करायची होती तुम्ही लावल्या तर चपात्या करायला.
पप्पा पप्पा मम्मी भाजी आणि कमी काय चाला भाजी आणि
तुम्हाला दोघाला खायची होती चपाती. शर्ट खाली घे आणली बाय बाय शर्ट खाली घे नीट काढ चडीत गुतलाय. घे खाली.
अंक मन असे
सकाळी करायला गोळाना
गोळा ना
आंबूस मस्त असत.
मी पी मम्मी पी
बरं राहू दे, सकाळी कर भाजी. आणि आता काय कर माहितीये का?
हं.
आता कर मिरचा मग त्याला टिकून खायला.
हा
अगं किती नको मी
हम्म का काय रवा आहे का आपला शिल्लक?
करते की आता काय कर.
हा मग खीर कर की.
हो रव्याची खीर लागेल का चांगली?
हो मग कसली खीर करते, कशाची करते ती?
तांदळाची करते ती प डब्बा डब्बा ती हा हाता शेजारचा
कसलं
मम्मी मी पी
पलीकडचं. हा
दूध तापव की अगोदर, ते खाईल ना.
हे तर केलं असतं मगाशी म्हणलं असतं ना पाच असतं तर म्हणलं असतं ना चपात्या करायच्या
हम्म.
मम्मी पिवाची
तर मग मी जर तांदूळ घातलं असतं भिजाय खीर चपाती.
आणि तांदूळ कुठं तर?
तांदूळ बी नाही वाटत संपलं तर.
हा मग तांदूळ काय भिजाय घालती तर डाळ भिजाय घालती होय स्वरा.
पप्पा मी पिवाची
तर मिरचाच आज मिरचाच खायचा इच्छा झाली माझी.
खाता
असं म्हणजे चपाती संग मिरचा काय करायचं?
पोरगी खायला दूध चपाती तुम्हाला म्हणलं
पप्पा मी मी मम्मी
हे आणलंय की मी सकाळ मगाशी बाजारात होलगान मटकी.
काय तीच की आता घेवडा ती हुलगा आता भिजाय घातल्याशिवाय मग मोड आणायला लागतो.
मग आई नाही सांगायचं पावशेर आज आठवडे बाजार होता.
अहो आहे तर तीस रुपयाचं ती एकच भाजी होती. तीस रुपयाचं आणलेलं तर दोन चार भाज्या होतील. कुठलं परवडेल तुम्हाला?
मी मी पिवाच
ठेवलंय त्या पिशवीत,
शाबू आणला आणखी
त्या पलीकडच्या पिशवीत ठेवली.
असं आहे होय.
असं का
हो का?
पप्पा म्हणा पप्पा पी पीवची पी मम्मी पीवची
हा बरं असू द्या मग. वर का मग हा?
नाही टूच ती पेंटीत ठेव.
कशी येत आहे
वर का स्वयंपाकाचा?
माझ्या मामी काय हरभराची डाळ बी सकाळची भिजाय घातलेली.
होय. हम्म.
मला लसूण मिरचीची फोडणी देऊन मस्त आंबट अशी भाजी बनवायची, कवळी लुसलुशीत.
पण भाकरी संग खायला चांगली लागते ती.
तीच पण तुम्ही आता चपाती लावल्या करायला, स्वराला चपाती खायची मला.
अगं मी म्हटलं खीर बीर काय तर करशील असं वाटलं मला ग. आता कर सकाळच भाजी, मग काय आता कशी काय भाजी पण हिरवी गार आहे का?
हो, सकाळच करणार आहे. स्वराच्या डब्याला
कुठं आणली?
स्वराच्या डब्याला व्हायची.
कोणाच्याच हरभरा येत आहे?
कुठनं आणले रानात नाही ते सलून करायची आणायची कुठनं तरी माझी माझी आणायची.
हीच आणली की त्यांना.
मग काय
मग जाऊ दे, मग नाही काय अडचण.
वाळवून वाईस ठेवायची परत.
हा आपण नाही लावला हरभरा ना, त्यामुळं सगळा झाला पिक्चर आता.
हम्म.
बरं असून द्या, टायमिंग झाला. काय करते ही पोरगी इथं?
पीवती
नग पिन लावायची
लावा नको लावा पिन, टोचल पिन तुला आता झोपताना.
मग कशी येत आहे
दरवाजा का लावलाय?
मम्मी?
मोती कुठे गेला?
नाही पिन नाही लगी
अंधार पडला आली, मस्त अंधार पडला आहे का नाही? इकडं बाई, तिकडं ती हे ती राजस्थानवाली पोरांचा कालवा. इकडं गार हवा सुटली, लय गार हवा लागती बाबा. तुमच्याकडे गारठा आहे का सांग कमेंट करू ना. आणि झाला का तुमचं बघा संध्याकाळची तयारी, बेत काय आहे ते बी सांगा. आमच्याकडे बेत आहे बघा आज. मग ती भाजी पण भाजी चपाती मग कॅन्सल झाली. काय आता आहे तिकडं काय चाललंय? चाललंय असू दे. ते हिंदी बोलते ती मला काय कळत नाही, हिंदी बोलता येत नाही. आणि इकडं असं चाललंय बघ.
असं का?
काय म्हणताय मग बाकी?
दरवाजा लावला की खिडकी धडाधडा करते.
झालं लगेच कस काय बर?
सर तुला डिशकी जेवाय
आज होता बरं का विचार म्हणावं, पण कॅन्सल झालं सगळं.
कशाचा?
हा भाजीचा.